हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आमच्या भागामध्ये काल चांगलाच पाऊस झाला आणि बऱ्याच भागा भागामध्ये अति मुसळधार ते मुसळधार पाऊस बऱ्याच भागामध्ये झालेला आहे.
हं, हं. हं, हं.
आणि सर, तुमचा मी रात्री लाईव्ह बघितला होता, तर त्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं की ऐंशी टक्के पाऊस कमी होणार आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आज पाऊस कमी झालेला आहे.
हं. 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 हं, हं.
आणि बऱ्याच शेतकऱ्यांची फवारणीसुद्धा सोयाबीनवरती, कपाशीवरती बऱ्याच शेतकऱ्यांची फवारणी चालू आहे.
हं, हं.
तर आता त्या शेतकऱ्यांचा असा महत्त्वाचा प्रश्न होता, सर आम्ही फवारणी करत आहोत, परंतु यामध्ये आता काही शेतकऱ्यांचे समजा सोयाबीनला तणनाशक मारायचे राहिलेले आहे.
हं. हं, हं, हं.
तर त्यांचं म्हणणं असं होतं की बुवा हा जो आहे म्हणजे याच्यामध्ये वारे खूप आहे, तर या वाऱ्याचा वेग कधी कमी होणार बा?
हं, हं. नक्कीच. ह्या वाऱ्यामुळेच वातावरण जे आहे ते पांगापांगी झालेले आहे. त्याचा अंदाज तुम्हाला दोन दिवसापूर्वी दिलेला आहे.
हो हो.
आणि शेड्यूल जर सांगायचं म्हटलं तर ऐंशी टक्के महाराष्ट्रामध्ये पावसाची ही उघडीप पाहायला मिळते, शंभर टक्के बंद तो राहणार नाहीये.
हो हो.
आणि वाऱ्यामुळे ढगांचं आगमन आणि हे होत राहील, ढगांचा धाकाकडे पाहून भिवू नका.
हं.
आणि परिस्थिती जर बघितली आपण तर कोकण किनारपट्टी, सातारा, नाशिक, जळगाव, धुळे या भागामध्ये अधूनमधून पावसाचा जोर जो आहे तो वाढतच जाईल, कमी होणार नाही जास्त काही. हं?
हो हो.
नाशिक क्षेत्राच्या दक्षिणेकडील तालुक्यांना पावसाची जोरदार हजेरी आजसुद्धा आहे. ज्या भागांमध्ये पाऊस कमी होता त्या भागांना तो आगमन देखील करणार आहे.
बरोबर आहे.
आणि आजची तारीख जर पाहिली आपण, संध्याकाळच्या वातावरण अजूनही मोकळं होणार आहे, पण कुठे चटका दोन मिनिटाचा, तीन मिनिटाचा हा पाहायला मिळू शकतो.
हो हो हो.
आता उद्याची अठ्ठावीस तारखेची परिस्थिती पाहिली की उद्या पुन्हा वातावरण हे सक्रिय झाल्यासारखं वाटेल. मी पहिले काय सांगितले की ऐंशी टक्के उघडीप आहे, शंभर टक्के नाहीये.
हां हां. हो.
तर ऐंशी टक्के उघडीपला उद्या दुपारी किंवा संध्याकाळच्या पिरियडपर्यंत जळगावमध्ये, धुळ्यामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये, बुलढाण्यामध्ये, जालन्यामध्ये मोजक्या ठिकाणी हा पाऊस पाहायला मिळू शकतो. नांदेडमध्ये, लातूरमध्ये तुरळक ठिकाणी दुपारनंतर वगैरे भागामध्ये.
हां हां.
आज एकदम बंद होणारी कंडिशन नाही. पूर्व विदर्भात सुद्धा उद्या अठ्ठावीसला काही ठिकाणी पावसाचा जोर वाढू शकतो, अशी परिस्थिती आहे. कारण की महाराष्ट्रामधलं वातावरण हे शंभर टक्के क्लिअर नाहीये.
हां.
आणि सांगायचं म्हणून सांगायचं की सूर्यदर्शन होणार, पूर्ण क्लिअर होणार, अशा काही परिस्थिती नाही. पाऊस पडलाय, पाऊस पडल्यानंतर पाण्याची वाफ होते, अरबी समुद्रातलं पूर्ण डिप्रेशन अजून संपलेलं नाहीये, त्यामुळे हा पाऊस असेल. तर परवाचा डेट जर बघितला आपण, पुन्हा झडीसारखा पाऊस ऍक्टिव्ह होतोय. म्हणजे फवारणीच्या ह्या रिक्षा ठरू शकतात. जसं तुम्ही तणनाशक म्हणताय, सोयाबीनचं कुठलं औषध फवारताय, तर याच्यामध्ये जास्त दोनशे तीनशे लिटरचा जो काही बॅरल असतो तो भरून ठेवायला चालणार नाहीये.
हो हो.
त्याची त्यात म्हणजे पाऊस जर सुरू झाला एखाद्या ठिकाणी लोकेशनला संततधार, तर त्यामध्ये ती फवारणीचं नुकसान होऊ शकतं. जास्त दीर्घकाल औषध आपण ठेवू शकत नाही. तर बघा उद्या अशी परिस्थिती आहे.
बरोबर आहे.
मग मंगळवारी सुद्धा, ज्याला आपण एकोणतीस तारीख म्हणूयात, एकोणतीस तारखेला सोलापूर, बीड, लातूर परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या पावसाला परत रिमझिम पावसाला सुरुवात होईल. पाऊस जास्त मोठा नाहीये, पण आपल्या फवारणीसाठी व्यवस्थित वातावरण तिथे एकोणतीस तारखेचं नाहीये.
हो.
सेम कंडिशन बुधवारी म्हणजे एक ती एकतीस तीस जरी तारीख जी आहे एकोणतीस नंतर ही तेवीस तारीख पुन्हा महाराष्ट्राच्या सबंध भागांना एकही जिल्हा असा नाही की तिथे ढगाळलेली परिस्थिती होणार नाही. सगळीकडे हलक्या सरी किंवा किरकोळ पाऊस असा दोन्ही गोष्टीचं कॉम्बिनेशन आहे. त्यामुळे जर अत्याक्ष अत्यावश्यक गरज असेल तर तुम्ही फवारणीचा निर्णय घ्यायचा आहे, कारण की एखाद दोन टाकीचं नुकसान तुम्ही सहन करत असाल तर त्या पद्धतीने तुम्ही ची कंडिशन आजही घेऊ शकता. आजची तारीख खूप बरी आहे, मराठवाड्यासाठी फवारणीचे कामं चांगले पार पडतील, एखाद दोन टाकीचा विषय सोडून द्या.
हं. हो.
पण नंतर दोन एकोणतीस तीसला ही कामं फारशी करता येणार नाही आहेत. आणि त्यानंतर आता मी मागेही सांगितलंय माझ्या फेसबुक अकाउंटवरती, इंस्टाग्राम अकाउंटवरती, काही नवीन असाल तुम्ही सगळेजण तर जाऊन चेक करा की त्यामध्ये सुद्धा सांगितलंय की वातावरण हे अशा प्रकारे उघडणार आहे.
हो.
आता पुढचा पाऊस सुद्धा कालच्या आणि परवाच्या माहितीमध्ये सुद्धा सांगितलंय पुढचा पाऊस कधी येणार आहे. तर आता हाच थोडा थोडा करत हळूहळू उघडणार आहे दोन तीन दिवसामध्ये चांगल्या पद्धतीनं. पण जी काही अति पावसाची जी काही नोंद होणार आहे, जे काही प्रकार आहे ते पुन्हा ऑगस्ट महिन्यातल्या आठ तारखेपासून किंवा दहा तारखेच्या आसपास, कारण की लॉंग टर्म अंदाज आहे, दोन दिवसाचा मागे पुढे फरक हा निश्चित होतो, अंदाज आहे, गॅरंटी नाही आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे दहा तारखेला पुन्हा पाऊस येईलच, जो काही विश्वास आहे तो विश्वास तुम्हाला याच्यामध्ये देतोय, पण तो पाऊस येणार आहे. त्या अगोदर आपल्याला दोन तारखेपासून एक तारखेपासून जे काही कामं करायचे आहेत एक ऑगस्टपासून ते सात आठ ऑगस्टपर्यंत, तर ह्या कामामध्ये फास्टता, स्पीड अशा प्रकारचे जे काही कामं असतात ते करून घ्या. सहा दिवसाचं काम ज्यांना कोणाला दहा दिवस लागत असतील तर त्यांनी पटकन सहा दिवसात करून घ्या, किंवा कोणाला चार पाच दिवसात व्यवस्थित काम होत असेल तर त्यांनी गडबड काही करू नका. तर अशा प्रकारची परिस्थिती ऑगस्ट महिन्याची आहे. आणि आपण जी काही गुगली टाकली होती मागे ठाकरे सर खंडाबद्दल की मी खंड बावीस तारखेपर्यंत सांगणार नाही सांगणार नाही, ज्यांना कोणाला सांगायचं त्यांनी सांगू द्या, सगळ्यांनी खंडाची तीव्रता सांगितली.
हो. हं. हो.
ऑगस्ट महिन्यामध्ये मोठा खंड नाही, एका शब्दामध्ये सांगतोय.
हो का?
ज्यांना कोणाला अहिल्यानगरला पाऊस कमी झालाय किंवा थोडाफार धुळ्याला कमी झालाय, तुमच्या भागामध्ये कृत्रिम पावसाची तयारी करू, कारण की तुम्ही फक्त दहा टक्केच भाग राहिलात, तर नव्वद टक्के भागाकडे पाहून तुमच्या दहा टक्के भागाकडे जर सांगायचं झालं की खंड आहे महाराष्ट्रात, हे चुकीचं मला वाटेल, कारण की नव्वद टक्के शेतकरी मला कमेंट चुकीच्या करेल की तुम्ही खंड म्हणताय तर आम्हाला मरणाचं पाणी झालंय.
हां, हां. हो, हो, बरोबर आहे. हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर तुमच्या दहा टक्के भागासाठी उपाययोजना आपण करूयात. तुम्ही मला माझ्या फेसबुकवरती फॉलो करा, तिथे ती माहिती सगळी दिलेली आहे रेकॉर्डिंगच्या थ्रू.
हो.
तर अशा प्रकारची कंडिशन आहे महाराष्ट्राची. आणि अजूनही सांगतोय, पहिलेही बखाडी वातावरणात सांगितलं होतं की यंदा दुष्काळ नाही, ठीक आहे, कुठलीही चिंता करू नका.
बरोबर आहे.
कुठल्या आता आज परिस्थिती अशी ठाकरे सर की महाराष्ट्राच्या बऱ्याचशा भागात शेतकरी पावसाला वैतागून गेलाय.
हं. हो, ते तर आहेच.
दहा टक्के भागाची गोष्ट वेगळी राहिली, पण आज बघितले आपण तर बऱ्याच ठिकाणी ऐंशी ते सत्तर टक्के, तुम्हाला मी मागे म्हणलोय साठ पासष्ट टक्के ते शेतकरी कंटाळल्याशिवाय राहणार नाही.
हो.
ती टक्केवारी वाढली सुद्धा आहे. कुठे नदी नाल्यांना पाणी गेले, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या गोरगरिबांच्या शेताचा नायनाट झालेला आहे, वळणं खरडले आहेत, पिकांचं नुकसान झालेलं आहे, त्यांना तो एक महिना नसला तरी बरा वाटतोय. म्हणजे अशा प्रकारची परिस्थिती आहे, पण निसर्गाच्या पुढे कोणीही जाऊ शकत नाहीये. तर अशी परिस्थिती पुन्हाही उद्भवण्याचे चान्सेस आहेत. तर तुमच्यासाठी सदैव अशा सगळ्या गोष्टींची माहिती आढावा तुमच्या आपल्या तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेशी जोडलेल्या Sachin thakare या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करू. पण तुम्ही एक काम करा, ही जी काही माहिती देण्याचा प्रयत्न करतोय, जी काही समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय, ती शेतकऱ्यांपर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचत नाही याची खंत वाटते. ती पोहोचण्याचं काम करा. जर शॉर्टमध्ये रील पाहिजे असेल एक मिनिटामध्ये, दोन मिनिटांमध्ये आपल्या जिल्ह्याच्या माहितीच्या, तर तोडकर हवामान अंदाज इन्स्टावरती बरेचसे शेतकरी ह्या दहा बारा दिवसात वीस हजार लोक आले त्याच्यामध्ये.
हो हो.
तर आणि फेसबुकला देखील बोलल्याबरोबरच तीस हजार लोक आले. त्यामुळे तुम्हीही जे काही राहिले असाल ते जाऊन तिथे फॉलोअप करून ठेवा, जेणेकरून जे काही बोलायचे ते एका एका मिनिटात सुद्धा बोलता येते. तर जय शिवराय, धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये एक माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच.